नमस्कार, Aahar Kolhapuri या चॅनेलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नेहमीच्या समोस्याच्या सारणापेक्षा थोडासा हटके थंडीच्या सीझनमध्ये येणाऱ्या हिरव्या ओल्या तुरीच्या दाण्यांचा आपण आज समोसा करणार आहोत. प्रथम आपण त्याच्या कोटिंगसाठी एक किलो मैदा घेतलेला आहे, तो छान असा चाळून घेतलेला आहे. या मैद्यामध्येच आपण एक चमचा मीठ घालायचं आहे. मीठ हे आपण चवीप्रमाणे घालायचं आहे. यामध्ये दोनशे मिली आपण मोहन घालायचं आहे. कडक असं आपण मोहन घालून घेत आहोत. अशा पद्धतीने आपण यामध्ये दोनशे मिली या प्रमाणात मोहन घातल्यास आपल्या समोस्याचे आवरण हे छान असं क्रिस्पी होईल. मैद्यामध्ये हे घातलेलं मोहन आता आपण व्यवस्थित मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे घातलेलं मोहन आपण छान असं मैद्यामध्ये मिक्स करून घेत आहोत. छान असं ते दोन्ही हाताने आपण मैद्याला पूर्ण लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण तेलाऐवजी इथे तूपही वापरू शकता. छान असं आता हे पाणी घालून आपण कणिक घट्ट अशी मळून घ्यायची आहे. थोडं थोडं करून आपण पाणी हे वापरून छान अशी ही घट्ट कणिक मळून घेतलेली आहे. अगदी छान ही घट्ट आपण मळून घेतलेली आहे. आता हे कणिक आपल्याला एक अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. थंडीमध्ये येणाऱ्या ओल्या तुरीचे दाणेही अगदी असेच खाल्ले तरी देखील छान लागतात. ओल्या तुरीचे दाणे आपण एक मोठा बाउल घ्यायचा आहे. एक मोठा बाउल आपण हिरवे वाटाणे घ्यायचे आहेत. सारणाच्या मसाल्यासाठी मिक्सरला आपण आले लसूण पेस्ट करून घेणार आहोत. आले घालून घ्यायचं आहे. त्यानंतर लसूण दहा बारा पाकळ्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. यामध्येच आपण आता वीसभर हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरचीचे आपण तुकडे करून मिक्सरमध्ये घालून घेत आहोत. मसाल्यामध्ये आपण यामध्ये लवंग, मिरे, दालचिनी घालायची आहे. दालचिनी घातलेली आहे. त्यानंतर लवंग, मिरे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. अगदी थोडेसे लवंग घेतलेले आहेत. मिरे देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत. छान अशी ही मसाल्याची पेस्ट आपण मिक्सरला करून घ्यायची आहे.
ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता इथे मिक्सरला बारीक केलेली पेस्ट, कोथिंबीर आणि आपण बटाटे इथे उकडून घेतलेले आहेत. हिरवे वाटाणे व आपल्याला तूर ही छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. एक सहा चमचे आपण यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. मोहरी एक चमचा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की लगेचच यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला बडीशेप तीन चमचे घालून घ्यायचे आहेत. बडीशेपमुळे समोस्याला छान अशी एक चव येते. तीळ एक चमचा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आपण मिक्सरला केलेली आले लसूण मिरचीची पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. या फोडणीमध्ये आपण आले लसूण मिरची पेस्ट छान अशी खमंग अशी भाजून घ्यायची आहे. यामध्येच थोडीशी हिंग आपल्याला घालून घ्यायची आहे. हिंगमुळे एक छान अशी त्याला चव येते. हळदपूड थोडीशी घालून घ्यायची आहे. एक चमचा इथे हळदपूड घातलेली आहे. यामध्येच आपल्याला डाळीचं पीठ तीन चमचे घालून घ्यायचं आहे. हे डाळीचं पीठ आपण छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. दोन चमचे इथं मी मीठ घातलेलं आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. आले लसूण पेस्ट आपण छान अशी खमंग तेलामध्ये भाजून घेतलेली आहे. इथेच आपण शिजवलेले हिरवे वाटाणे, हिरवे तूर व बटाटे छान असं मॅश करून आपण यामध्ये घालून घेत आहोत. या फोडणीमध्ये आपण ही पेस्ट छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपण हे छान असं सारण तयार करून घेतलेलं आहे. सर्व मसाले आपण छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. एक वाटी कोथिंबीर आपण यामध्ये घालून घेतलेली आहे.
आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता हे आपण सारण थंड करून घ्यायचं आहे. या सारणामध्येच आपण दोन चमचे धनेपूड घालून घेणार आहोत. जिरेपूड देखील आपण दोन चमचे घालून घेणार आहोत. छान असे खमंग जिरे भाजून आपण त्याची पूड करून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित आपण त्या सारणामध्ये मिक्स करून थंड करून घ्यायचं आहे. कणिक आपली छान अशी भिजलेली आहे. आता एकसारखे आपण याचे गोळे करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे गोळे आपण करून घेतलेले आहेत. आता एक एक करून आपण पीठ लावून हे गोळे लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण थोडंसं जाडसरच हे लाटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण मध्ये कट करून घ्यायचं आहे. अर्ध गोल आपल्याला करून घ्यायचा आहे. लाटताना आपण लंबाकार असं लाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण समोस्याचा आकार कमी मोठा जास्त करू शकता. अशा पद्धतीने सर्व समोस्याचे मी गोळे लाटून घेतलेले आहेत. आता कोनाच्या आकारात आपण याला शेप द्यायचा आहे. अशा रीतीने कोनाचा शेप दिलेला आहे. पाणी लावून आपण त्याला हा समोसा सील करायचा आहे. आता एक एक चमचा आपण यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे. हे सारण आपण घालून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित छान असं हे सील केलेलं आहे. अशा रीतीने सर्व समोसे आपण भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे ओले तुरीचे दाणे सारणामध्ये वापरलेले आहेत. ओल्या तुरीच्या दाण्यांच्यामुळे समोस्याला छान अशी चव येते. मुलांना व मोठ्यांना आवडणारी ही समोस्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या Aahar Kolhapuri चॅनेलला आपण सबस्क्राईब करा. तुम्ही ओल्या तुरीचे दाणे वापरून कोणकोणत्या रेसिपी करता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
अशा पद्धतीने आपण एक एक समोसे भरून घेत आहोत. कोणाचा आकार देताना पहिल्यांदा आपण थोडंसं त्यामध्ये पाणी लावून घ्यायचं आहे, नंतर ते चिटकून असा कोणाचा आकार दिलेला आहे. यामध्ये आपण एक चमचा सारण भरून घ्यायचं आहे. छान असं हे खमंग सारण आपण भरून घेत आहोत. पाणी लावूनच आपण हा समोसा छान असा सील करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे सर्व समोसे तयार करून घ्यायचे आहेत. समोसे आपले तयार झालेले आहेत. तेल आपण गरम करून घ्यायचं आहे. अगदी मंद गॅसवरती आपण हे समोसे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. समोसे तळताना गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. दोन्ही साईडने आपण मीडियम गॅसवरती हे समोसे आपण तळून घ्यायचे आहेत. छान असे हे क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व समोसे आपण मीडियम गॅसवरती छान असे तळून घ्यायचे आहेत. छान असा हा त्याला कलर आलेला आहे, क्रिस्पी झालेले आहेत. अशा पद्धतीने या समोस्याची आपली ही रेसिपी तयार झालेली आहे.